श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत नवरात्री स्पेशल अजून एक रेसिपी, ती म्हणजे भाकरी, बटाट्याचा ठेचा आणि मिरचीचा ठेचा. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत भाकरी. आता ही भाकरी आहे ती एक पीठ बनवून भाकरी बनवलेली आहे, म्हणजे उपवासाची भाजणी बनवून ही भाकरी बनवलेली आहे. आता या उपवासाच्या भाजणीच्या पिठाची रेसिपी आपल्या ऐश्वर्या फूड गॅलरी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर तिथं जाऊन एकदा नक्की चेक करा. आणि अशीच या भाजणीची पिठाच्या रेसिपी आणखीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर एकदा नक्की चेक करा. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. एकदम मऊ लुसलुशीत ही अशी भाकरी तयार होते आणि दिवसभर ठेवली तरीसुद्धा अजिबातही कडक होत नाही. चला तर मग आता आपल्याला भाकरी बनवण्यासाठी लागणार आहे उपवासाची भाजणी. आता ही उपवासाची भाजणी मी इथे एक कप घेतलेली आहे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता तुम्ही कोणतं उपवासाला मीठ वापरता हे त्यामध्ये टाकून घ्यायचं थोडंसं. त्यानंतर आपल्याला हे पीठ साध्याच पाण्याने मळून घ्यायचं आहे. अजिबातही या हे पीठ मळताना कोणतंही गरम पाणी घेण्याची गरज नाही किंवा मग उकड काढण्याची सुद्धा गरज नाही आहे. साधं पाणी घेऊन जसं आपण नेहमी भाकरीचं पीठ मळतो त्याच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे ते प्रीमिक्स बनवलेलं आहे, म्हणजे उपवासाच्या भाजणीचं पीठ आहे. ते अगोदरच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. आता हे जे भाजणीचं पीठ आहे ते तुम्ही एकदा बनवून ठेवलं की तुम्ही महिनाभरसुद्धा ठेवलं तरीसुद्धा अजिबातही खराब होत नाही. आता ह्या भाजणीच्या भाकरीचं पीठ मळताना अजिबातही गरम पाण्याची आवश्यकता लागत नाही. जसं आपण रेग्युलर भाकरीचं पीठ मळतो त्याच प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे, पण याला थोडंसं जास्त मळायचं आहे, म्हणजे हे चांगलं सॉफ्ट बनेल आणि आपण भाकरी जेव्हा थापतो तेव्हा ही तुटणार नाहीत किंवा मग त्याच्या काट आहेत त्याला चिरा पडणार नाहीत. चला इथे मी भाकरीचं पीठ मळून घेतलेलं आहे, एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण भाकरी थापायला घेऊया. चला आता आपल्याला भाकरी थापण्यासाठी पीठ लागणार आहे. तर मी इथं घेतलेलं आहे भगरचं पीठ. जर तुमच्याकडे भगरचं पीठ नसेल तर तुम्ही राजगिरा पीठ घेतलं तरीसुद्धा जमू शकते, किंवा मग ज्या आपण भाजणीच्या पिठाने हे भाकरीचं पीठ मळलेलं आहे ते पीठ घेतलं तरीसुद्धा जमू शकते. आता आपण रेग्युलर जशी भाकरी तयार करतो त्याच प्रकारे आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. मी इथे पाट घेतलेला आहे आणि भाकरीची जो पिठाचा आपण उंडा घेतलेला होता त्याला दोन्ही साईडने पीठ लावून चांगली अशी त्याला थापून घेणार आहे. मस्त अशी ही भाकरी थापली जाते, अजिबात ही तुटत नाहीये किंवा मग फाटत नाहीये किंवा हाताला सुद्धा चिटकत नाहीये. आणि यामध्ये आपण कोणतंही गरम पाणी मिक्स केलेलं नाहीये किंवा मग याची उकडसुद्धा काढलेली नाहीये, तरीसुद्धा या भाजणीच्या पिठाची भाकरी आहे ती व्यवस्थित अशी तयार होते किंवा मग ही राजगिराची भाजणी मस्त अशी ही तयार होते. बघू शकता इथं मी भाकरी तयार करून घेतलेली आहे. आता आपण याला भाजून घेऊया. तर बघा इथे किती मस्त अशी ही भाकरी तयार झालेली आहे, अजिबातही फाटलेली नाहीये. चला आता आपण या भाकरीला भाजून घेऊया. तर भाकरी भाजण्यासाठी मी अगोदरच गॅसवरती तवा गरम करत ठेवलेला होता. तवा व्यवस्थित असा गरम झाल्याच्या नंतर त्यावरती भाकरी टाकायची आहे आणि जसं आपण नेहमीच्या भाकरीला वरून पाणी लावतो त्याच प्रकारे यावरती सुद्धा पाणी लावायचं आहे आपल्याला. आणि नेहमीच्या भाकरीप्रमाणेच आपल्याला ही आलटीपालटी करून चांगली अशी भाजून घ्यायची आहे. आता कोणतीही भाकरी भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती हाय ठेवूनच भाकरी भाजायची आहे. म्हणजे उपवासाची भाकरी असो नाहीतर मग नेहमीची भाकरी असो, आपल्याला हाय फ्लेम ठेवूनच भाकरी भाजून घ्यायची आहे. तर मी इथे आलटीपालटी करून मस्त अशी ही दोन्ही साईडनी भाकरी भाजून घेतलेली आहे. आता आपण दुसरी रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आपण आता बनवणार आहोत बटाट्याचा ठेचा किंवा मग बटाट्याची भाजी. चला तर मग मी एक मीडियम आकाराचा बटाटा घेऊन त्याला असं खिसून घेतलेला आहे आणि बटाटा खिसल्याच्या नंतर आपल्याला त्याला पाण्यात ठेवायचा आहे, नाहीतर बटाटा काला पडू शकतो. त्यानंतर आपल्याला ठेचा बनवायला लागणार आहे. थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहेत आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि शेंगदाणे, जिरे, कोथिंबीर आणि मिरची हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. आता हा ठेचा बनवताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे मिक्सरमध्येच. तर मग हा आपला हिरव्या ठेचा तयार झालेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर याला पुन्हा एकदा तुम्ही थोडंसं तेल टाकून परतून घेऊ शकता. चला आता आपण बनवूया बटाट्याचा ठेचा किंवा मग बटाट्याची झटपट बनणारी भाजी. त्यासाठी मी त्याच तव्यामध्ये म्हणजे आपण ज्या भाकरी केलेली त्याच तव्यामध्ये दोन पळी शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडेसे आपण जिरे टाकून घेणार आहोत. आता जर तुम्ही जिरे खात नसाल उपवासाला तर पूर्णपणे स्किप करू शकताय. थोडेसे जिरे टाकल्याच्या नंतर ते थोडे तडतडले की यामध्ये आपण जो बटाटा खिसून ठेवला आहे तो टाकायचा आहे आणि त्याला परतून घ्यायचा आहे. बटाट्याचा खीस तेलामध्ये टाकल्याच्या नंतर त्याला आपल्याला चांगला असं परतून घ्यायचं आहे. हा खीस चांगला असा परतल्याच्या नंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. साधारण आपल्याला एक दीड मिनिटासाठी गॅसची फ्लेम मंद करायची म्हणजे बारीक करायची आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर मग एक दीड मिनिटानंतर बघू शकताय मस्त असा हा बटाटा शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे जो आपण ठेचा ठेवलेला होता बनवून तो यामध्ये टाकायचा आहे. जर तुम्हाला यामध्ये तो ठेचा टाकायचा नसेल तर तुम्ही ज्यावेळी आपण या खिसला फोडणी दिलेली होती जिऱ्याची त्या त्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची कट करून टाकली तरीसुद्धा जमू शकते. आता जो आपण बटाट्याचा खीस चांगला असा शिजवून घेतलेला आहे त्याला तव्यावरतीच एका साईडला करायचा आहे.
त्यानंतर त्याच तव्यामध्ये एक चमचा एवढं पुन्हा शेंगदाण्याचं तेल टाकायचं आहे आणि जो आपण ठेचा करून ठेवलेला आहे तो यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार हा ठेचा कमी जास्त यामध्ये टाकू शकताय. त्यानंतर आपल्याला त्याला थोडंसं असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि जो बटाट्याचा खीस आपण साईडला ठेवलेला आहे शिजवून तो सुद्धा यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला याला वाफ काढायची आहे. त्यासाठी पुन्हा एकदा एक दीड मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि एक दीड मिनिटानंतर बघू शकताय मस्त असा सुटसुटीत हा बटाट्याचा ठेचा किंवा मग बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. चला तर मग आपली पूर्ण रेसिपी आहे भाकरी, बटाट्याचा ठेचा आणि हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा तयार झालेला आहे. मऊ लुसलुशीत दिवसभर सॉफ्ट राहणारी उपवासाच्या भाजणीची भाकरी तयार झालेली आहे. त्याचबरोबर बटाट्याचा ठेचा आणि हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. याआधी तुम्ही असा बटाट्याचा ठेचा केलेला आहे का किंवा मग खाल्लेला आहे का हे सुद्धा मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर ही जी भाकरी आहे ती एकदम मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट राहण्यासाठी जे आपण पीठ वापरलेलं आहे त्याची रेसिपी आपल्या Aishwarya food gallery चॅनलवरती अगोदरच अपलोड केलेली आहे, तर एकदा जाऊन नक्की बघा. आणि याचबरोबर त्या भाजणीच्या पिठाच्या आणखीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर ते सुद्धा जाऊन नक्की बघा. आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा.